सत्ता देना पालक आज प्रजासत्ता निमित्त पालकमंत्री या नात्यानं मी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो आज तुम्ही असं म्हणाले की रामराज्याला सुरुवात झालेली आहे मग आता आपण बघितलं नाही का मी जे अनेक वर्ष जे आपण वाट बघत होतो ते काम नरेंद्र मोदी साहेब असतील आणि एकनाथ शिंदेसाहेब असतील यांनी जी नागरिकांची मागणी होती सर्वसामान्यांची मागणी होती की रामलल्लाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली पाहिजे ते प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि देशात तुम्हाला सांगतो अगदी आनंदात उत्साहात प्रत्येक गावगाव घरोघर गर, दिवाळी साजरी केली इतक्या झालेली आणि तुमच्या भाषणावरती टीका केलेली आहे म्हणजे राजकीय इथं बोलू नये म्हणून रामराज्य तेव्हाच राज्य राजकीय भाषण नाही आहे याला राजकीय भाषेने मी काही निवडणुकीच्या संदर्भात नाही बोल हे काही राजकीय भाषेने जे झाले ते सत्य बोल मनोज जरांगे पाटील मुंबईत दाखल झालेले आहेत आरक्षणासाठी यावर देखील सरकारने त्वरित मान्य करावं असं देखील एक चालू आहे शासनाचा प्रयत्न सरकारचा प्रयत्न चालू आहे मला वाटतं आज निश्चित तोडगा निघत आणि मनोज जरांगे पाटलांनी ज्या ज्या काही मागण्या केल्या त्या शासनाने म्हणजे मला सांगायचं की त्यांनी ज्या मागण्या केल्या त्याचा शासनाने दखल घेतलेली तसं काम चालू आहे आणि मला वाटतं त्याच्या तो राजनीतीत तोडगा निघल्या शुमरे साहेब तुम्ही संपूर्ण या प्रक्रियेमध्ये होता तुम्ही देखील अनेक वेळा यामधला मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे सरकारसोबत तुम्ही शिष्टमंडळासोबत देखील होता आज तोडगा निघेल असा विश्वास करता नेमकी काय अशी नाही मी पहिल्यापासूनच मनोज रंगे पाटलाच्या संदर्भात ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या अनेक वेळा आम्ही त्यांना भेटलो चर्चा केली शासनाने भूमिका आपली स्पष्ट केलेली आहे त्याच्यामुळं मला एक सां सांगायचं की शासन पॉझिटिव्ह आहे शासन आतापर्यंत जे जे काही म्हणजे समिती असेल त्या समितीनं चांगलं काम केलेलं आहे आणि मला वाटतं त्याच्या निश्चितच आज तोडगा केला मनोज आंदोलन दाबण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे मीराय करत प्रकरण दाबण्याचं प्रकरण दाबण्याचं नाही त्यांच्या ज्या मागण्या ते पूर्ण करण्याचं आतापर्यंत प्रकरण दाबण्याचा कधीच प्रयत्न केला नाही त्यांच्या मागण्या कशा पूर्ण होतील त्यांना न्याय कसा मिळवून याच्यासाठी प्रयत्न म्हणजे आजचा दिवस सव्वीस जानेवारीच्या आज मनोज जरांगे पाटील जसं म्हणतात की आम्ही गुलाल उधळू म्हणजे आजच्या दिवसात गुलाल उधळण्यासाठी मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब असतील देवेंद्र फडणवीस असतील दादा असं हे सगळे प्रयत्नशील आहे सरकार प्रयत्नशील आहे आणि समाजाला कसा न्याय देता येईल त्याच्यासाठी शासन काम करते okay. चाल